Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी जयंत लंगडे. आपण पाहत आहात sankalp news Marathi. संत वाहणाऱ्या कृष्णामाईचा काठ आणखी समृद्ध व्हावा, मानवनिर्मित प्रदूषण दूर व्हावे या भूमिकेतून वाईतील Bhadreshwar देवस्थान भक्तगणांतर्फे जागतिक पर्यावरण दिन सप्ताहाचे औचित्य साधून हरित भूमी प्रदूषण रहित भूमी हा संकल्प हाती घेण्यात आलेला आहे. आणि त्या निमित्तानं नदीचं प्रदूषण दूर झालं पाहिजे, वृक्षारोपण झालं पाहिजे, वृक्षांचं संवर्धन झालं पाहिजे या भूमिकेतून ही विशेष मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. Bhadreshwar भक्तगणांचे प्रमुख उमेश काका रास्ते यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली विविध क्षेत्रातील मान्यवर आणि वनप्रेमी ही मोहीम यशस्वी करण्याचा प्रयत्न करत आहेत. वाईबरोबरच पाचगणी, शिरवळ, खंडाळा आदी परिसरामध्ये ही मोहीम राबवण्याचा प्रयत्न केला जातोय. पर्यावरण दिन सप्ताहाच्या बरोबरीनेच सर्व काळ आणि उद्यापासून जे मृग नक्षत्र सुरू होत आहे त्या पार्श्वभूमीवर सदा सर्व काळ ही मोहीम सुरू राहावी या भूमिकेतून समाजातील विविध घटकांनी या Bhadreshwar भक्तगण देवस्थानच्या मोहिमेला पाठबळ देणे गरजेचं आहे. पाहूया संकल्प न्यूजचा सविस्तर वृत्तांत.
नमस्कार, मी पायल. आपण पाहत आहात sankalp news Marathi. पर्यावरण दिनानिमित्त Bhadreshwar देवस्थान माध्यमातून वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपणाचा संकल्प केला गेला आहे. ही पृथ्वी, हा निसर्ग यावर आपली मालकी नसून ही आपल्या पुढील कित्येक पिढ्यांची मालमत्ता आहे. आपण सध्याची पिढी ही केवळ त्याची काळजी घेणारी व व्यवस्थितरित्या सांभाळण्याची जबाबदारी असलेली विश्वस्त मंडळी आहोत. याची जाणीव असेल तर निश्चितच पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. या भूमिकेतून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून वाईमध्ये Bhadreshwar देवस्थान आणि भक्तगणांतर्फे वृक्षारोपण उपक्रम व वृक्ष संवर्धनाचा संकल्प करण्यात आला आहे. स्थानिक वातावरणात व आपल्या परिसरात रुजणारी, जगणारी व वाढणारी देशी वाणाची झाडे लावण्यास प्राधान्य देण्याचा प्रयत्न Bhadreshwar देवस्थान भक्तगणांच्या माध्यमातून आणि Swamiji डॉक्टर अवधूत भोसले यांच्या संकल्पनेतून साकारला जात आहे. या पर्यावरण संवर्धन करणाऱ्या उपक्रमास Bhadreshwar देवस्थानचे भक्तगण आणि वाई पंचक्रोशीतील संवेदनशील पर्यावरणप्रेमी नागरिकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. उमेश रास्ते, प्रवीण जैन, दीपक साळवे, स्निग्धा आष्टीकर, श्रीरंग धर्माधिकारी, गजानन भोसले आदींसह विविध पर्यावरणप्रेमी मंडळींनी त्यासाठी पुढाकार घेतला आहे. वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाच्या उपक्रमासाठी Bhadreshwar देवस्थान व पर्यावरण प्रेमींच्या माध्यमातून देशी वाणाची झाडे उपलब्ध करून देण्यात येत असून ज्यांना झाडे हवी आहेत आणि ज्यांना झाडे देणगी द्यायची आहेत अशा व्यक्तींनी प्रवीण जैन व उमेश काका रास्ते यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन संयोजकांतर्फे करण्यात आले आहे. पाहुयात याविषयीचा संकल्प न्यूज मराठीने घेतलेला सविस्तर आढावा.
श्री Bhadreshwar महाराज की जय.
जय.
आई कृष्णाबाई महाराज की जय.
महाराज की जय.
माता भद्रकाली की जय.
जय.
प्रभु श्री रामचंद्र की जय.
रामचंद्र की जय.
अपने अपने माता पिता की जय.
जय.
अपने अपने गुरुदेव की जय.
जय.
आज के आनंद की जय.
जय. आई कृष्णामाईच्या या पवित्र काठावर आज Bhadreshwar मंदिर देवस्थान येथे आम्ही आलोत आणि या साऱ्या सवंगड्यांसह आणि यांच्या सगळ्यांच्या साक्षीने आपण इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणार आहे सुरू. हा एक केवळ एक वेळचा कार्यक्रम नव्हे तर एक चळवळ आहे. आदरणीय रास्ते काका आणि मुंबईहून आलेले या कार्यक्रमासाठी महेंद्रजी अष्टीकर, आपले साळे Bhadreshwar बालगोपाळ, आम्ही सगळ्यांनी मिळून हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे सुरू केलेला आहे. आज दिवसभर धावपळ सुरूच होती, अनेक वृक्ष इथे येत होते. ही निवड काकांनी स्वतः केलेली आहे. वड, पिंपळ, औदुंबर, कडुलिंब तसेच इतर अनेक झाडं इथे स्वतः आम्ही नर्सरीत गेलो होतो, काकांनी स्वतः झाडं आणलेली आहेत. आणि या झाडांचं लागवड किंवा वृक्षारोपण जसं होणार तसं संगोपनासाठी देखील काही प्लॅन केलेले आहेत. खरं तर काही वेळेला वृक्षारोपण बऱ्याच ठिकाणी होतं, पण पुढे येणाऱ्या पावसाळा संपल्यानंतरचे जे प्रॉब्लेम फेस करावे लागतात त्यातली अर्धी झाडं सुकून जातात, त्यानंतर नेक्स्ट पावसाळ्यात पुन्हा लागवड होतात. अशाने झाडं मोठी होण्याऐवजी वारंवार लावली तर जातात, लाग वारंवार लागवड तर होते, पण ती कितपत जगतात, कितपत मोठी होतात याकडे लक्ष दिलं जात नाही, किंबहुना तेवढा फॉलोअप होत नाही. पण रास्ते काका, श्री Bhadreshwar देवस्थान आणि आपली बालगोपाळ मंडळी या चॅलेंजवर खरं तर काम करतायत. असे काही प्लान यांनी आमच्याबरोबर डिस्कस केले. श्री महेंद्रजी अष्टीकर यांनी चांगले मार्गदर्शन केले. आज आपण जे वड, पिंपळ, औदुंबर ही झाडांची लागवड करणार आहे, साधारण दोन एकशे झाडांचं उद्या लागवड होईल. त्या प्रत्येक दहा झाडांमागे एक एक रिप्रेझेंटेटिव्ह आहे, तो त्याचा फॉलोअप ठेवणार. त्यानंतर ज्या ठिकाणी झाडं लावतील तिथलेही जवळचे आपल्या Bhadreshwar संस्थांशी जोडलेले लोक आहेत, उमेश रास्ते काकांच्या अगदी जवळचे जे जोडलेले सगळा मित्रपरिवार आहे, त्या सगळ्यांनी मिळून याच्यात इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. पावसाळ्याच्या चार महिन्यानंतर ज्या लागवड होते, त्यानंतर जेव्हा पाणी संपतं किंवा नैसर्गिकरित्या पाणी मिळणं बंद होतं, अगदी पुढचे थंडीचे दिवस जरी सोडले त्या दोन एक महिने तीन एक महिने इझी झाडे सर्वाईव्ह करून जातात, पण उन्हाळ्याच्या दिवसात अर्ध्याधिक झाडं जी मरतात त्यासाठी काही आपण पर्याय करू शकत नाही. पण आता ह्या काही नवीन पद्धतीने किंवा अष्टीकर सरांच्या मियावाकी जंगल या प साधारण संकल्पनेने ही सारी मुलं त्या पद्धतीने काम करणार आहेत. कमी जागेत जास्तीत जास्त कशी जंगल निर्मिती करता येईल, आपल्या भारतीय जेनेटिकची जी झाडं आहेत ती कशी जास्तीत जास्त आपल्याला उगवता येतील, या प्रकारे हे सगळं मॅनेजमेंट श्री रास्ते काकांच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं आहे. आता ह्या भागाचीच फक्त निवड केली नसून साधारणपणे वाई, पाचगणी, महाबळेश्वर, खाली फार अगदी सुरूरचा पट्टा, सुरूरचा भाग, सातारा विभाग, या विभागाकडेही विशेष लक्ष दिलेलं आहे. या सगळ्या कामासाठी जी मॅनेजमेंट उभी केलेली आहे ती अगदी वाखाणण्याजोगी आहे. आमचं जेव्हा संभाषण झालं, प्रत्येकाने जी जबाबदारी उचलली आहे खूप छान आहे आणि त्याप्रमाणे यांचं नियोजन खरं तर आपण आता रिझल्ट पाहूया येणाऱ्या काळात. पुढे अनेक झाडांची लागवड होईल, संगोपन होईल. आज जो काही आपण हा प्रथम दिनी हा व्हिडिओ करत आहोत, नक्कीच एक वर्षाने पुन्हा आपण या ठिकाणी ही झाडं नक्कीच बऱ्यापैकी मोठी झालेली आपण पाहू. सक्सेस रेट याचा मॅक्झिमम आपल्याला मिळेल याची अपेक्षा करू आणि या झाडांमध्ये जास्तीत जास्त या निसर्गाचा आपण चेहरा बघतोय, जास्तीत जास्त ही झाडं लागवड होऊन मोठ्या स्वरूपावरती वाढावी, पुन्हा निसर्गाचं जे काही जो होणारा ऱ्हास आहे तो अडला जावा, यासाठी रास्ते काकांनी हे जे पाऊल उचललेलं आहे आणि या साऱ्या बाळगोपाळी त्यात जे सक्रिय मदत केलेली आहे त्याबद्दल मी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि आज खूप आनंद झाला मला इथे येऊन, त्यामुळे धन्यवाद.
नमस्कार, मी उमेश रास्ते, Bhadreshwar देवस्थानचा मालक आणि मुख्य ट्रस्टी. बरेच वर्ष मनामध्ये अशी संकल्पना होती की आपण पर्यावरणासाठी काहीतरी करायला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारे लोक पर्यावरणासाठी काम करत असतात, पण आत्ता जे आसपास रस्ता रुंदी आणि इतर गोष्टी चालू आहेत किंवा बांधकाम जे चालू आहे त्याच्यामध्ये घराच्या आसपासची किंवा रस्त्यावरची खूप मोठी झाडं आज ह्या परिसरातली तोडली गेली आहेत. आणि झाडं तर आवश्यक आहेत, आपल्याला ऑक्सिजनचा पुरवठा हवा आहे, पाण्याचा पुरवठा हवा आहे. या सगळ्याचा विचार करता आम्ही अत्यंत थोड्या पद्धतीनं आत्तापर्यंत काम करत होतो की कामाला आम्ही अशी कुठं वेगळी दिशा द्यायची आहे किंवा काय ते मोठं करायचं आहे असं डोक्यात नव्हतं. पण एकंदरीत होणारे सगळे परिणाम बघता आता ह्या कामाला कुठंतरी मोठं मूर्त स्वरूप देण्याचं ठरलं. आणि ह्या सगळ्या भक्तमंडळींनी, भद्रेश्वरला येणारे भक्तमंडळ वाईमध्ये असलेली सामाजिक संस्था या सगळ्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे चेअरअप केलं आणि आम्हाला काम करायची संधी दिली. त्याच्याबरोबर आम्हाला आष्टीकर सुद्धा येऊन मिळाले, त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं की जे काही तुम्हाला तंत्र यातलं लागेल, जी काही मदत लागेल ती मी द्यायला तयार आहे. अवधूत डॉक्टर अवधूत भोसल्यांनी त्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं आहे. आणि एक आज मुद्दामून अचानक ह्या इथं वाईमध्ये आमचे श्रीयुत एक सेकंड दीपक साळवी, ते साळवी लोक झालं, श्री श्रीयुत दीपक साळवी अचानक वाईमध्ये आलेत, ते या या कार्यक्रमात आमच्या आज जोडले गेलेले आहेत. त्यामुळे त्यांचंही त्यामुळे इथं स्वागत झालं. कार्यक्रम चांगल्या पद्धतीने याच्या पुढं चालू होईल आणि आम्ही फक्त झाडं लावणार नाही आहोत, तर त्याचं संगोपनही आम्हाला करून दाखवायचं आहे आणि त्या पद्धतीने झाडं वाढवायची आहेत, कारण ही झाडं दाखवण्यासाठी लावायची नाही आहेत, तर निसर्गासाठी आणि आमच्या सगळ्या समाजासाठी आपल्या या झाडांची गरज आहे, त्याच्यासाठी ह्या कामाची योजना केलेली आहे. सगळ्यांच्या शुभेच्छा अशा आमच्या पाठीशी राहोत. ज्या ज्या लोकांना ह्या सहभाग घ्यायचा आहे त्या त्या लोकांनी आम्हाला येऊन भेटावं आणि ह्या सहभाग वेगळ्या पद्धतीने त्यांना घेता येईल. कोणाकडनं झाडं देणार असतील, घरी आहेत झाडं मोठी हवी आहेत ती द्या, आम्ही ती स्वीकारू. कोणाला झाडं हवी असली तरीसुद्धा आम्ही त्यांना झाडं देऊन तिथं येऊ. की आम्ही असं एक ठराविक ठिकाणी करणार असं नाही, प्रत्येकाच्या घरी म्हणा किंवा अपार्टमेंटमध्ये सुद्धा कोणाला झाडं लावायची असतील तर तिथे येऊन आम्ही वृक्षारोपण करून झाडं लावून देऊ आणि त्याचं संगोपन आम्ही तुम त्यांच्याबरोबरीनं आम्हीही करू.
नमस्कार, मी दीपक साळवी, मुंबईचा रहिवासी आहे. Bhadreshwar ला दर्शनाला नेहमी येत असतो वर्ष गेल्या वर्षभरापासून. त्यावेळी रास्तेकाकांशी ओळख झाली. त्यातून त्यांचे जे पुढचे झाडांबद्दलचं प्रेम, वातावरणातलं प्रेम, नदी नाल्यांचं प्रेम, पाण्याबद्दलचं, यातून मला त्यांच्याबद्दल जरा जवळीक जास्त झाली. माझ्याही घरी माझ्या पत्नीने बऱ्याचशा फळांच्या बिया वगैरे जमा करून ठेवते ती. इतर वेळी मी इतर जेव्हा मी बाईकवर किंवा गाडीने जातो त्यावेळी मी त्या पावसाळ्याच्या आधी फेकतो असं उजाड जागी वगैरे. पण आत्ता मला कळलं आहे रास्तेकाकांच्या ह्याच्यातून की ते कसे रोपण करावे, त्याचं कसं संगोपन करावं आणि ते झाडांचं पुढील आयुष्य कसं वाढेल, जगतील झाडं, याच्यासाठी काय करावं लागेल, त्यांचं मार्गदर्शन भेटलं. त्याच त्याचप्रमाणे आष्टीकर साहेबांच्या बोलण्यातून पण बरंचसं जाणवलं की त्यांचं पण त्याच्याबद्दलचा खूप अभ्यास आहे. हे आहेत. तेव्हा प्रत्येकाच्या घरी तुमच्या जर फळाफुळं फ येत असतील, त्याचे जे बिया असतील जमा करून ठेवा आणि ह्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला हा नंबर दिला जाईल Bhadreshwar देवस्थानाचा, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधून त्या बिया तुम्ही आमच्याकडे सुपूर्द करा.
नमस्कार, माझं नाव श्रीरंग धर्माधिकारी, पुण्यावरून आलो मी.
उमेश काकांच्या आमंत्रणावरून वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी पुण्याहून येणं ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण वृक्ष हा विषय जगात प्रॉब्लेमचा विषय झालेला आहे. आपण त्या आपल्याला जर त्याच्यात थोडंफार हातभार लावता आला तर त्याच्यासारखी आनंदाची आणि भाग्याची गोष्ट नाही. आज मी हे एक झाड लावतो आहे, अजून पंचवीस वर्षांनी हे छान खूप मोठं व्हावं ही माझी इच्छा आहे. नमस्कार.
धर्माधिकारी पुण्याहून आलेली आहे. तर ह्या वृक्षारोपणाचा कार्यक्रमासाठी उमेश काका, नंतर बालगोपाळ आणि Bhadreshwar देवस्थान या सगळ्यांना शुभेच्छा देते.
नमस्कार, माझं नाव स्निग्धा आष्टीकर. आज मी Bhadreshwar मंदिर वाई येथे आलेले आहे. ही माझी दुसरी भेट आहे इकडे आणि आजच्या या वृक्षारोप वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात मला सहभागी होता आलं हे माझं भाग्यच समजते मी. या सिच्युएशनवरती मला एक गाणं आठवतं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. दोन लाईन पेश करीन. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीते, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.